श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्यापैकी ना बऱ्याच जणांचं आयुष्य ना खूप साधं, सोपं आणि सरळ आहे. म्हणजे कोणत्याच गोष्टीसाठी त्यांना वाट बघावी लागत नाही किंवा खूप जास्त आपण जी म्हणतो ती मेहनत किंवा कष्ट घेण्याची गरज नाही. अगदी एखादी गोष्ट त्यांना हवी आहे किंवा काही त्यांना करायचं आहे, त्यांच्या मनामध्ये आलं तर अगदी सहज त्या गोष्टी त्यांना मिळून जातात. किंवा बऱ्याच वेळेला तर त्यांना हव्या आहेत त्याच्या अगोदरच त्यांना त्या वस्तू मिळून जातात. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांचं आयुष्य हे खडतर आहे. आपल्याला एखाद्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीसाठी किंवा मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीसाठी बऱ्याच वेळेला तर आपलं अर्ध अर्ध आयुष्य जातं, कष्ट करावं लागतं, त्यानंतर ती गोष्ट आपल्याला मिळते. काहीही हवं म्हटलं की अगोदर त्यासाठी कष्ट करणं, जमवाजमव करणं आणि त्यानंतर स्वतः स्वतः ती गोष्ट घेणं. म्हणजे काय की कष्ट, दुःख या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यापैकी बऱ्याच जणांना सहन कराव्या लागतात. आणि मग बऱ्याच वेळेस काय होतं, हे कष्ट, दुःख, आयुष्यात येणाऱ्या इतर अडचणी ह्या आपण अगदी सहजपणे पार करतो. आपल्याला काही वाटत नाही, चला अडचणी आल्या ना आल्या, पण त्या कधीच आपल्याला डोंगरा एवढ्या वाटत नाहीत. पण बऱ्याच जणांचं असं असतं की एक झालं की दुसरी अडचण, दुसरं झालं की तिसरी गोष्ट, तिसरं झालं की चौथं गोष्ट. जसं की आजारपण आलं, इकडून उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालत नाही, तिकडून आर्थिक नुकसान झालं, इकडे मुलगा व्यसनाला गेला, तिकडे नवरा बाहेरच्यांचा ऐकून त्रास देतो. म्हणजे अशा सगळीकडून ना समस्या येतात आणि मग याच्यातून बाहेर कसं पडावं हेच कळत नाही. आणि बऱ्याच वेळेला तर कुंडलीतील हे दोष किंवा हे असं ते तसं या सुद्धा गोष्टी असतात. मग कुठेतरी आपण गांगारून जातो की आता मी काय करू. मग आपण उपाय असतील, सेवा असतील या गोष्टी करतो. आणि मग त्यावेळेला कसं असतं की आपल्यामध्ये पेशन्स नसतात आणि आपल्याला वाटतं की मी या या गोष्टीसाठी जे काही करत आहे त्याचा प्रभाव मला त्वरित दिसावा आणि यातून मी बाहेर पडावी. पण असं होत नाही, कारण जेव्हा आपण सेवा उपाय करत असतो ना तर त्यावेळेला सुरुवातीला जी आपली समस्या आहे अगदी ती म्हणजे आपण म्हणतो की थोडी हाय, थोडीशी जास्त, आणि जे आपले पेशन्स असतात किंवा आपण जशी जशी कंटिन्युटी ठेवतो त्या सेवेमध्ये ते कमी कमी होत जातं आणि त्या सेवेचा, त्या उपायाचा प्रभाव आपल्याला दिसू लागतो. पण तुम्ही ज्या सेवा करताय, जे काही उपाय करताय त्यातून तुम्हाला फरक, रिझल्ट, जी प्रचिती आपण म्हणतो ती मिळत नाहीये आणि तुम्हाला तेच तर हवंय, त्याच्यासाठी तर तुम्ही सेवा करताय. तर मग आज जी या व्हिडिओमध्ये सेवा सांगणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट असू द्या, कितीही अडचणी असू द्या, तुमच्याकडे वेळ नाहीये, तुम्ही वर्किंग आहात, लहान मुलं आहेत, घरामध्ये इतर मंडळी आहेत, तुम्ही आजारी आहात, तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा जर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे स्वामी समर्थांचं केंद्र असेल तिथे केली तर अतिशय उत्तम. पण तिथे शक्य नसेल, तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तिथे जरी जाऊन तुम्ही केली तर अतिशय उत्तम. पण ते शक्य नसेल तर महिलांनो अगदी घरच्या घरी तुम्ही दादा असाल, महिला असाल, मुलं असाल, मुली असाल, अगदी प्रत्येक जण आपण घरच्या घरी जरी तुम्ही ही सेवा केली तरीही चांगलं खूप छान अनुभव येतील. कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांना आपला भाव महत्वाचा आहे, आपली भक्ती महत्वाची आहे. तुम्ही अंतःकरणातून जी त्यांना हाक देता, अतळके त्यांनी त्यांना हाक मारता, ते त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला केंद्रात, मंदिरात जमलं तिथे करा, तिथे नाही तर अगदी घरच्या घरी सहज ही सेवा केली तरीही चालेल. पिरियड्स असेल तर त्यामध्ये करायची नाही. तुम्हाला पिरियड्स असतील, तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरी चालेल, किंवा तुम्हाला जर सुतक आलं तर तेव्हा ही सेवा स्टॉप करायची आणि त्यानंतर सुतक संपल्यानंतर परत सेवेला सुरुवात करायची. आता सगळ्यात मोठा प्रश्न येईल की ताई किती दिवस सेवा करायची? तर बघा, तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला जोपर्यंत तुमचं ज्याच्यासाठी तुम्ही सेवा करताय ती गोष्ट पूर्णपणे क्लिअर वाटत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. पण जर तुम्हाला दिवसांमध्येच मोजायचं असेल तर तुम्ही अगदी म्हणजे 21 दिवस, 41 दिवस, 51 दिवस, 108 दिवस या पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. कधीपासून सुरू करायची? कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करा. ज्या दिवशी ज्या गुरुवारी सुरुवात करणार आहात त्या दिवशी संकल्प करा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून या सेवेला सुरुवात करू शकता. आता बघा, तुम्हाला आरतीबद्दल थोडीशी माहिती सांगते. आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये आरती हा विषय कसा आला, ते पुढे मी तुम्हाला क्लिअर करते. आरती हा शब्द आरती या संस्कृत शब्दापासून आल्याचे शास्त्रात सांगितले आहे, ज्याचा अर्थ दुर्दैव, आपत्ती, आक्षेप, दुःख आणि त्रास दूर करणे होय. आरती म्हणजे आराधना, देवाची उपासना करणे होय. शास्त्रात दिलेल्या नियमानुसार आरतीच्या अर्थांच्या आधारे देवपूजेची दोन कारणं सांगितलेली आहेत. पहिलं कारण म्हणजे आरतीमध्ये देवतेच्या संपूर्ण मूर्ती किंवा प्रतिमेभोवती दीपज्योत वारंवार फिरवली जाते, जेणेकरून भक्तांना आरतीच्या प्रकाशात देवतेच्या चमकणाऱ्या अलंकारांचे आणि अवयवांचे प्रत्यक्ष दर्शन होऊन पूर्ण आनंदाची प्राप्ती होते. देवाच्या प्रतिमेची प्रशंसा करून स्वतःला सकारात्मकतेने भरून टाका. म्हणूनच आरतीला देवाची उपासना करणं म्हणतात, कारण त्यामध्ये देवाची प्रतिमा दिव्याच्या ज्योतीने विशेष प्रकाशित केली जाते. आरतीचं दुसरं कारण म्हणजे आरती करण्याचे दुसरे कारण म्हणजे साधक दिव्याच्या ज्योतीने आपल्या आराधनेतून दुर्दैवाचा नाश करतात. दिवा हे तेजाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता घरात येते. अंधार कितीही गडद असला तरी एक पंती अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती देते. त्यामुळे दिवा लावणे हे आशेचे लक्षण मानले जाते. देवाच्या रूपाचे सौंदर्य अतुलनीय आहे. भक्त जेव्हा देवाकडे पाहतो तेव्हा त्याचीही मनोकामना पूर्ण होते. आरतीच्या दिव्याच्या ज्योतीने परमेश्वर सर्व संकटे दूर करण्याचा प्रयत्न करतात असं म्हटलं जातं. भगवंताच्या आरतीनंतर जेव्हा भाविक दोन्ही हातांनी आरती करतात त्यातही दोन भाव आहेत. एक म्हणजे ज्या दिव्याच्या ज्योतीने आपल्या आराध्य दैवताच्या प्रतिमेचे इतके सुंदर दर्शन दिले आहे त्यांना आपण नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतो. दुसरे म्हणजे दिव्याच्या आधारे देवाच्या प्रतिमेतून तेजस्वितता बाहेर पडते, त्यातून आपल्याला आपल्या जीवनात काळोख दूर होण्यास मदत मिळते आणि एक सकारात्मकता आपल्या अंगी येते. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचभूतांपासून हे जग निर्माण झालेले आहे. त्यामुळे या 5 गोष्टींचाही आरतीमध्ये समावेश आहे. कापुराचा सुगंध म्हणजे पृथ्वी, पाण्याचा गोड प्रवाह म्हणजे तूप, अग्नी म्हणजे दिव्याची ज्योत, वायूमुळे होणारी ज्योतीची हालचाल, घंटा, शंख, मृदंग इत्यादींचा आवाज आकाश दर्शवतो. अशा प्रकारे जगाच्या कानाकोपऱ्यातून परमेश्वराची आरती होते. आरती करण्याची बघा एक पद्धत आहे. आरती करताना नेहमी तांब्याचं ताम्हण किंवा तांब्याचं ताट, पितळेचं ताम्हण ताट हे घेतलं पाहिजे. तसं तर शक्यतो आरतीला स्टीलची ताटली वगैरे घेऊ नये, पण तुम्हाला ऑप्शनच नसेल, तुमच्याकडे नाही तर तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. पण शक्यतो तांब्या पितळेचं ताम्हण किंवा छोटंसं गोल ताट असतं ते घ्यायचं असतं. त्याच्यामध्ये निरांजन ठेवायचं. निरांजन तांब्याचं, पितळेचं आणि त्यातली त्यात चांदीचं असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर तांब्या पितळेचं जे निरांजन असतं ते घेतलं तरी चालेल. आणि तांब्या पितळेचं नसेलच तर मग तुम्ही स्टीलचं घेऊ शकता, पण शक्यतो तांब्या पितळेचं घ्यावं. त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप, शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली फुलवात, त्यानंतर त्या फुलवातीला कुंकू लावून घ्यावं. जे ताम्हण आपण आरतीला घेतलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू ठेवावं. फक्त जे निरांजन आहे आरतीचं तेच ताम्हणामध्ये ठेवून अशी ज्याला सड म्हणतात की सडी आरती करू नये. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पंचपाळ ठेवणं होत नसेल, करंडा त्याच्यामध्ये ठेवणं होत नसेल तर अगदी काय करायचं, चिमूटभर कुंकू आणि चिमूटभर हळद त्याच्यामध्ये टाकायची, समोर ताम्हण ठेवायचं आणि आपल्याला आरती करायची आहे या पद्धतीने. आणि ओवाळायचा जो कापूर वगैरे असतो तर तो सुद्धा त्यामध्ये ठेवायचा आहे आणि जी काही आरती आहे ती करायची आहे. आरती करताना नेहमी सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर आता आपण ही जी सेवा करणार आहोत तर ही सेवा म्हणजे काय की आपल्याला घरातली घरामध्ये तुम्ही दत्त महाराजांची सेवा करत असाल तर दत्त महाराजांची किंवा तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर स्वामींची आरती जी आहे ती कोणत्याही गुरुवारपासून संकल्पयुक्त मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 108 दिवस, 21 दिवस, 51 दिवस किंवा 41 दिवस करायची आहे. ती तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळा करू शकता किंवा फक्त तुम्हाला जर सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी करू शकता आणि फक्त तुम्हाला संध्याकाळी वेळ असेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी कोणीही करू शकता.
पहिल्या दिवशी पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आणि दररोज काय करायचं, आरती सुरू करण्यापूर्वी तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, जे संकट असेल ज्यातून तुम्हाला बाहेर निघायचं आहे ती प्रार्थना करायची, त्यानंतर आरती करायची. सुरुवातीला गणपतीची आणि जर तुम्हाला स्वामींची तुम्ही आरती करण्याचा संकल्प केला असेल तर त्यानंतर स्वामींची आरती करायची आणि त्यानंतर कापूर आपल्याला ओवाळायचा, कर्पूर गौरम. आणि जर तुम्ही दत्त महाराजांची करणार असाल तर सुरुवातीला गणपतीची, नंतर दत्त महाराजांची आणि कर्पूर गौरम, या पद्धतीने आपल्याला आरती करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, अगदी साखर का होईना, खडी साखर का होईना, या हा नैवेद्य दाखवायचा आणि तो प्रसाद म्हणून सर्वांनी घ्यायचा. आणि आवर्जून आरती करताना घंटी ही वाजवायची आहे. घंटीचा आवाज हा आरती करताना अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या घरातील नकारात्मकता असेल किंवा तुमचा ओरा निगेटिव्ह असेल किंवा तुमचं डिप्रेशन तुम्हाला आलेले आहे, सतत वाईट विचार आहे, जे आपलं दुर्दैव म्हणतो आपण, तर ते दूर होतं. आणि आरतीला जर तुमच्या घरातील सर्व मंडळी एका जागेवर म्हणजे आली आरतीच्या वेळी सर्वांनी केली तर अतिशय उत्तम, पण नाही झालं तर एकानं करा. आणि ती जी आरती आहे, आरती झाल्यानंतर घंटी वाजवत सगळ्या घरामध्ये फिरवा. जे काही सदस्य आहेत त्यांना आरती घ्यायला सांगा, ती आरती द्या. ही आरती घेतल्याने जे काही आपलं दुर्दैव आहे ते हळूहळू कमी होत जातं आणि जे सतत अपयशाचा सामना वगैरे करावा लागणं तर ते दूर होतं. आपली ओरा जी आहे ती क्लीन होते, त्या भगवंताचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होतो. आणि जसं जसं आपण त्या बघा आरतीला दोन हात लावतो, ती आरती घेतो, डोक्यावर फिरवतो, तर दुर्दैव हळूहळू कमी होतं आणि आपल्याला जे म्हणतो भगवंताच्या आशीर्वादाने सुख, समृद्धी, ऐश्वर या गोष्टी मिळणं, तर ते जे आहे ते आपल्याला हळूहळू मिळू लागतं, स्ट्रगल कमी होऊन. त्याच्यामुळे या पद्धतीने आरती करायची आहे. आता आरती करण्याची काही टायमिंग आहे का, तर बघा जेव्हा तुम्ही केंद्रामध्ये वगैरे जाल तर सकाळी 10:30 आरती असते, संध्याकाळी 6:30 आरती असते, तर तिथे तुम्हाला या वेळेतच जावं लागेल. पण तुम्हाला जर घरी शक्य असेल तर तुम्ही सकाळी 10:30 करू शकता, संध्याकाळी 6:30 करू शकता. पण शक्य नसेल तर अगदी तुम्ही सकाळी वर्किंग आहात, ऑफिसला वगैरे जाण्याच्या अगोदर सकाळी स्नान झालं, देवपूजा झालं की तुम्ही आरती करू शकता. संध्याकाळी तुम्ही जेव्हा घरी याल त्यानंतर आरती करू शकता, किंवा तुम्हाला फक्त एक वेळा करायची आहे तर सकाळी तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला सकाळी खूप घाई गडबड असते, सकाळी शक्य होत नाही तर संध्याकाळी तुम्हाला घरी आल्यावर शक्य होईल तर त्यावेळेस करू शकता, काहीही हरकत नाही. या पद्धतीने तुमची मनोकामना बोलून नित्य नियमाने तुम्ही स्वामींची असेल महाराजांची आरती करा, त्यानंतर त्यांना काहीतरी नैवेद्य दाखवा आणि जी काही तुमची मनोकामना इच्छा असेल ती बोलून दाखवा. बघा कितीही मोठ्यात मोठं संकट असेल, कितीही अडचणी असतील त्या दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या जागेमध्ये, तुमच्या घरामध्ये काही दोष असतील, आपलं जे वाईट कर्म असतील हे सुद्धा दूर होतात. यांचा सुद्धा जो प्रभाव आहे तो हळूहळू कमी होऊ लागतो आणि आपल्या आयुष्यातील जे खडतर जे दिवस म्हणतो ते कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर, म्हणजे आपण कष्ट करतोय, प्रयत्न करतोय पण नशिबाची साथ मिळत नाहीये, तर ही अशी साधी सोपी सेवा आहे. कोणतंही म्हणजे पारायण नाही, कोणताही ग्रंथ नाही, स्तोत्र नाही, मंत्र नाही, फक्त आरती करा. बघा तुमचा एक एक प्रश्न कसा सुटत जाईल आणि कसे मार्ग तुम्हाला मिळत जातील आणि कसे तुमचे दिवस बदलतील. जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. तुमची ऑरा तर क्लीन होईलच होईल, पण तुमच्या घराचं जे आभामंडल आहे ते सुद्धा सकारात्मक होईल, ती सुद्धा ऑरा जी आहे ती क्लीन होईल आणि सगळं तुमच्या मनासारखं घडू लागेल. श्री स्वामी समर्थ.